Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
उजनी धरण गाठणार तळ, सोलापूरसाठी सोडलेले पाणी आज होणार बंद.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
उजनी धरण झाल्यापासून चव्वेचाळीस वर्षात पहिल्यांदाच धरणातील पाणीसाठा मायनस साठ टक्क्यांवर जाणार आहे. सध्या Solapur शहरासाठी भीमा नदीतून पाणी सोडण्यात आले असून ते पाणी आज बंद होईल. त्यामुळे धरणातील पाणीसाठा उणे अठ्ठावन्न टक्के इतका होणार आहे. पावसाळा सुरू होण्यासाठी आणखी एक महिन्याचा अवधी असून तोपर्यंत धरणातील पाणीसाठा उणे त्रेसष्ट ते पासष्ट टक्क्यांपर्यंत खोलवर जाईल. मागील पाच वर्षांपूर्वीच्या दुष्काळजन्य परिस्थितीत उजनी धरणातील पाणीसाठा उणे एकोणसाठ पूर्णांक एक्केचाळीस टक्क्यांपर्यंत खोलवर गेला होता. ही पातळी धरणाची निर्मिती झाल्यापासून पहिल्यांदाच निचांकी होती. मात्र आता यावर्षी पहिल्यांदाच धरण उणे साठ टक्क्यांवर जाईल अशी सद्यस्थिती आहे. उजनीत सध्या महापालिकेच्या वतीने तीन बार पंपिंग सुरू आहे. तरी सुद्धा सोलापूरकरांना पाचच दिवसाआड पाणी मिळणार आहे. त्यात कोणताही बदल केला जाणार नाही. लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यात Maharashtra तील तेरा मतदारसंघासह देशातील आठ राज्ये व केंद्रशासित प्रदेशातील एकोणपन्नास मतदारसंघात आज मतदान. मुंबईतील सहा मतदारसंघासह ठाणे, कल्याण, भिवंडी, पालघर, नाशिक, दिंडोरी आणि धुळे अशा तेरा मतदारसंघात मतदान सुरू. मुख्यमंत्री शिंदे, राज ठाकरे, उद्धव आणि आदित्य ठाकरेंसह दिग्गज नेत्यांनी सहकुटुंब बजावला मतदानाचा हक्क. गुलजार, अक्षय कुमार, फरहान अख्तर, जान्हवी कपूर, राजकुमार राव ते प्रशांत दामलेंसह सेलिब्रिटींनी बजावला मतदानाचा हक्क. शाळेच्या पहिल्याच दिवशी Solapur जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना मिळणार गणवेश. सोलापुरातील एकतीसशे महिला शिवणार सव्वा दोन लाख विद्यार्थ्यांचे गणवेश. आषाढी यात्रेसाठी सात जुलैपासून अठरा दिवस घेता येणार विठ्ठलाचे चोवीस तास दर्शन. पंढरपूर मंदिर प्रशासनाचा निर्णय.
सगळ्यात जवळ, सगळ्यात स्वस्त, पन्नास टक्के प्लॉटची विक्री पूर्ण. विजन एम्पायर, आकर्षक मजबूत प्रवेशद्वार, प्रशस्त अंतर्गत रस्ते व विद्युत दिव्यांची सुविधा, मनमोहक व निसर्गरम्य वातावरण. महानगरपालिकेचा अंतिम लेआउट मंजूर. बिनशेती एन ए व प्लॉटचा स्वतंत्र सात बारा उतारा. वास्तुशास्त्रानुसार प्लॉटची रचना. नामांकित वित्तीय संस्था किंवा बँक यांच्याकडून अर्थसहाय्य उपलब्ध. श्री रूपाभवानी मंदिरापासून अवघ्या तीन मिनिटांच्या अंतरावर. Site Tuljapur road, Chavan furniture समोर, Solapur. Project by Mahesh Thobade group, marketing by ability construction. बुकिंगसाठी संपर्क triple seven triple zero zero one zero nine.
उसने दिलेले पैसे मागायला गेलेल्या महिलेला डांबून ठार मारण्याची दिली धमकी, तिघांविरुद्ध जेल रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. रावसाहेब दानवे पंढरपुरात म्हणाले, पवार ठाकरेंकडे पाठिंबा मागण्याची वेळ येणार नाही, राज्यात महायुती पंचेचाळीस जागा जिंकणार. जळगावात मोलमजुरी करणाऱ्या महिलेकडून पंढरपूरच्या विठ्ठलचरणी दीड लाख रुपयांचे सोन्याचे लगड अर्पण. इराणचे राष्ट्राध्यक्ष इब्राहिम रईसी यांच्या हेलिकॉप्टरचा भीषण अपघात, हेलिकॉप्टरचे अवशेष सापडले, राष्ट्राध्यक्ष रईसी यांच्यासह संरक्षण मंत्र्यांचा मृत्यू. मुंबईकरांनो घराबाहेर पडा, मतदान करा, उद्योगपती रतन टाटांनी केले आवाहन. नाशिकमध्ये ईव्हीएम मशीनला हार घालणे शांतिगिरी महाराजांना भोवणार, गुन्हा दाखल होण्याची शक्यता, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी मागवली माहिती. सर्व जागांवर महायुतीचे उमेदवार निवडून येणार, उद्धव ठाकरे कधीच तोंडावर आपटलेत, मतदान केल्यानंतर एकनाथ शिंदेंची टीका. निवडणुकीत मनोज जरांगेंचा फायदा मला आणि बजरंग सोनवणेंना झाला, ठाकरे गटाचे उमेदवार संजय जाधव यांची जाहीर कबुली. बारामतीत मतदानावेळी पैसे वाटल्याचा आरोप, रोहित पवारांनी शेअर केलेल्या व्हिडिओची निवडणूक आयोगाकडून दखल, गुन्हा दाखल.
Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बे ब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि पंचवीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बे ब्रीज कूलर शोरूम, सात ऑब्लिक आठ, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क चौऱ्याण्णव वीस सहासष्ट छत्तीस अठ्याहत्तर आणि चौऱ्याण्णव तेवीस सव्वीस अठरा चौऱ्याऐंशी. Limited period offer.
Rajasthan Royals आणि कोलकाता नाईट रायडर्स यांच्यातील सामना पावसामुळे झाला रद्द, हैदराबाद संघाला झाला फायदा. पुणे अपघातातील आरोपी वेदांतला पंधरा तासांतच न्यायालयाने केला जामीन मंजूर, पंधरा दिवस ट्रॅफिक पोलिसांसोबत काम करावे लागणार. कोल्याच्या मोर्णा नदीपात्रात आढळला एक वर्षाच्या चिमुकल्याचा मृतदेह, परिसरात एकच खळबळ. राहुल गांधी आणि अखिलेश यादवांच्या सभेला अभूतपूर्व गर्दीचा उच्चांक, बॅरिकेड्स तोडून स्टेजपर्यंत लोक पोहोचली. भारतात आलेले बांगलादेशचे खासदार अनवारुल अझीम अनार तीन दिवसांपासून बेपत्ता, कुटुंबाकडून चिंता व्यक्त.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम, एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
इथेनॉलचे निर्बंध हटवल्याने साखर कारखाने फायद्यात. गतवर्षीच्या तुलनेत यंदा उत्पादनात वीस टक्के वाढ. मान्सूनची राज्यात सहा जूनला लागणार हजेरी. लवकरच तळकोकणात मान्सून दाखल होणार असल्याचा हवामान खात्याचा अंदाज. भारताचं नागरिकत्व मिळाल्यानंतर अक्षय कुमारने बजावला मतदानाचा हक्क. तरुण मतदारांना केलं मतदान करण्याचं आवाहन. प्रसिद्ध उद्योगपती अनिल अंबानी यांनी मतदानासाठी रांगेत उभे राहून बजावला मतदानाचा हक्क. मराठा आंदोलनाचा पुन्हा एकदा एल्गार. चार जूनला लोकसभेच्या निकाला दिवशीच मनोज जरांगे करणार उपोषणाला सुरुवात.
Kia Motors presenting new Seltos. Seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.